गीता तुषार सामसुका. आज आम्ही आलेलो आहे हँडलूम एक्सपोला. दरवर्षी इकडे लागतं हँडलूम एक्सपोचं. घर, गृहवस्तू, सगळ्या वस्तू इकडे भेटतात. फर्निचर असो, कपडे असो, सगळं तर मग भेटतं इकडे आपल्याला. त्यामुळे आवश्यक इकडे येऊन भेट द्यावा. आम्ही इथं आलो, एंट्रन्सवर आम्हाला इकडे खूप छान एक शॉप भेटलं. तिकडं खूप छान छान आणि स्वस्त आणि आम्ही दरवर्षी येतो तर तिकडं त्या मावशीकडनं घेतोच, गिया मावशींकडनं तिकडून घेतो, तिकडून पण सामान घेतलं. आतमध्ये काय ओळखीचे झाले त्यांच्याकडून पण घ्यायचं. त्यामुळे आवश्यक प्लीज भेट द्या हँडलूम तुम्ही. इथं हँडलूमचा म्हणजे की हाताने बनवलेल्या साड्या, म्हणजे हँडीक्राफ्ट, हाताने जेवढं बनवलेलं जसं आदिवासीचं लोकांचं असतं, सगळं हँडलूमचा प्रकार, जसं काही कपबशा असो किंवा चायना क्लेचं असो, सगळं फर्निचर असो, सागाचं, खूप छान छान आणि डिझाईन आणि साड्या, छोट्या मुलांच्या खेळणी, हाताने बनवलेलं सगळ्या वस्तू, ते पण हँडलूम हाताने बनवलेले आपल्याला इथं भेटेल. त्यामुळे मला असं नाशिककरांची मला असं आव्हान आहे की त्यांनी इकडे येऊन आवश्यक भेट द्यावा. शॉपिंग करून अजून एक तुम्हाला चांगलं एक भेटणार आहे, ते तुम्हाला आनंद मेळावा. आणि आनंद मेळाव्यामध्ये यावेळेस एक नवीन काहीतरी आलं, त्यामध्ये वॉटर एम्पोरियम. त्यामुळे मुलांना त्याच्यामध्ये जाऊन नवीन नवीन फिशच्या मधून, वॉटरमधून कसे निघतात तसं त्यांना कळेल. एक नवीन काहीतरी त्यांना पाहायला भेटणार.
या प्रदर्शनाला मी आताच भेट दिली, खूप छान वाटलं आणि खास करून हे जे देवरे कुकीजचं अतिशय मला आवडलं. गुळाची आणि आपल्या गव्हाच्या पिठाची जी आपली टोस्ट आहे ते छान आहे आणि गुडशेव पण छान आहे मॅडमची. तर मग फारच सुंदर आणि मध्ये पण कपड्यांचे जे आहे ते पण वेगवेगळ्या प्रदेशातून आलेले कपडे फार छान आहेत. सर्वांनी या आवर्जून प्रदर्शन बघायला. हे बच्चा कंपनीसाठी मेळा भरलेला आहे. आता सुट्ट्या चालू झाल्या आहेत, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्या. बुक्स पासून तर फर्निचर पर्यंत सर्व गोष्टी इथं एकाच छताखाली उपलब्ध आहे, तरी सर्वांनी या गोष्टीचा आनंद घ्यावा आणि
मेरा नाम बिस्मिल बिस्वाल है. मैं उड़ीसा से आया हूँ. आज मैंने नासिक में बहुत सारा चीज घुमा है, पर आज मैं यहाँ पे एक एक्वेरियम में आया हूँ, फिश कैम्प. मैंने उड़ीसा में बहुत सारा फिश देखा, पर ये इंडिया का सबसे अच्छा फिश है. आउट ऑफ कंट्री में भी बहुत अच्छा फिश होता है, पर यहाँ का जो ऐसा फिश है जो अच्छा रहता है. यहाँ पे बहुत सारे तरीके के फिश होते हैं. यहाँ पे बहुत सारे एक्वेरियम्स और राइड्स भी है जो हम लोग मेला में खेल भी सकते हैं. धन्यवाद.
मी प्रियंका उगले. आम्ही नाशिक इथे डोंगरे वसतिगृहाला फिश अक्वेरियम बघायला आलेलो आणि सोबतच इथे आनंद मेळाव्याचाही आम्ही आनंद घेतला. तुम्ही तुमच्या लहान मुलांना, घरातल्या मेंबर्सला इथे आनंद घेण्यासाठी आणू शकता. इथलं फिश अक्वेरियमचा प्रोग्राम जवळपास जून पर्यंत असणार आहे, तर तुम्ही या आणि आनंद घ्या.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। Steel glass.
हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.